गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, चला गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजिंक्य जाधव. तर पुन्हा एकदा आपल्या कोकणी अजिंक्य जाधव या मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. सर्वप्रथम मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता चाललो गणपती आणायला, आम्ही चाललो आमच्या गावात चाललो आहे. हे आहे, पप्पा गेलेत पुढं पाठ घेऊन, दादा पुढं आहे, ही दोन बच्ची कंपनी इकडे आहेत. हे बघा चालले, चला. ए सारा हाय कर, हाय कर, हा शाबास, चला. ए चकुली तू काय कर, चकुली. हा कुठं आलास पार्टनर असतान इकडनं कुठं आलास? अरे करोडा हो मोरया, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, कशाला मोरया, मोरया.
मंगल मूर्ती.
ए, राजा भाई, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. आता आलोय गणपती बाप्पाच्या कारखान्यात. हा बघा आमचा कारखाना. अरे मिथून बघ होय, खास आमच्या गावातले मोठे युट्यूबर आहे. हा हा इकडे म्हणजे त्यांचा मास्टर मास्टर ब्लास्टर माझ्याकडे आहे. हा बोला शेठ, तुम्ही. हा चांगला आहे ना, बघा हे बघा मामांचा गणपती. हा बस, हा आहे काय, एक नंबर. संपले सगळे, सगळे घेऊन गेले वाटतं, आपण लेट आहो. हा बघा, हा आमचा गणपती बाप्पा आहे, हे आमचे गणपती बाप्पा. नितेश, हा माझा चुलत भाऊ नितेश. है ना? बरोबर. <laughs> गणपती बाप्पा, चला देखो भाई, चला आमची पब्लिक, आमचा भाई. हा चला, आता आमचा आम्ही गणपती घेतला आहे. हॅलो ए चकुली, ए तेव्हा चढते कुठं होती बघ, हे बघ चढले कुठं बघा. हा अजून काय? ए चल ये. हा. मंगल मूर्ती चालू का नाही? आता आम्ही आलो आमच्या कुलदैवताच्या मंदिरात. कुलदैवत ते बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा. अरे नाही दमल्या या चालून चालून. ए ये चल चल पुढं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. इथे ब्रिज बांधायचं का काय? इथे ब्रिज बांधायचं बोललो असेच आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय मोरया बोल, मोरया बोल. गणपती बाप्पा मोरया. चला बाप्पा चला, आता आम्ही आमच्या घरी पोचलो. आता पूजा वगैरे करू मस्तपैकी सगळे. आमचा घर आला तिथे. हे बघ इकडं मस्त रांगोळी फुलांची केलेली आहे. कुणी केली फुलांची नाही तू? अरे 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 आमच्या घरी आता गणरायाचं आगमन झालंय. हे बघा
कसं बसलाय, कसं बसले मम्मी?
बाबा इकडे, बाबा इकडे बघ. कोपऱ्यातून बघ, कोपऱ्यातून. हो खुश आहे.
त्याला का नाही बारकी मूर्ती दिलीस? ये, ये, ये.
येऊ द्या. थांब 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 थांब. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. किचन मध्ये जा,
दीदी ये, दीदी ये.
किचन दाखव.
दीदी.
हा आता रूम मध्ये, बेडरूम मध्ये, इकडे बेडरूम मध्ये. ते खाली ठेव, खाली ठेव. आता इथे पूजन करू. ह्या वर्षी आमचा असा डेकोरेशन आहे, साधा सिंपल. खास आमच्या वहिनी साहेबांनी बनवलं डेकोरेशन. डेकोरेशन फुल डेकोरेशन केलं ह्या भाईने पण केले, टायगरनी. तू घे, तू डेकोरेशन केलास नाही? तुला एवढी नाही काला तू केलास आता बघ. हो अरे बापरे बाबा, डेकोरेशन तुम्ही केला? कुणी केला? असं आणि हा काय हा कलाकार या वर्षीचा तू हे, तू काय केलास हे हिरो? हा तर माझ्या, हो माझ्या माझ्या राहू दे आता. हा राहू दे, राहू दे. तर अजून काय सर, तू काय केलास? मोदक, मोदक हे बघा बाप्पासाठी मोदक खाणार समजा आपणच. चला आमचे बाप्पा स्थानावर विराजमान झालेत.
आणि तो केळीचा पाना ते घेतला.
इथं
थांबा, दुर्वा काढायचा आहे.
तो केळीचा पान त्याच्यात ठेवायला दिलेला आहे ना?
हो, हा, त्याच्यावर.
कुठं त्याच्यावर ठेवलं त्यांनी.
ते हिरो.
जो मामा का भेटला तो बरा.
कोकण कोण कोण भेटला होता? कोण भेटला होता?
Hearted boy.
Konkan hearted बरोबर भेटला होता.
हा.
मग आपल्या चॅनलचं नाव काय?
कोकण हाती बॉय.
आपल्या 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 चॅनलचं नाव काय?
कोकण हाती बॉय.
KOKANI AJINKYA JADHAV काय?
कोकण हाती बॉय.
हा तिच्या बहीण मला बोलते राग आलाय तुमचा. राग आलाय माझा राग. का राग आलाय?
खाते बघ.
का राग आलाय? ए बोलतो माझ्याशी बोलू नको. का नको बोलू?
काय करते?
ए इकडे बघ. ए तुला कसला माझा राग आलाय?
दुसरं ठेवलं.
पूजेची तयारी कर, पूजेची तयारी.
नारळ पानं उलटी ठेवलं बघ त्यांनी.
झालं का? तुझं झालं? दुर्वा दुर्वा काढायची बघा, लाईन कशी लागली. प्रत्येकाने प्रत्येक दुर्वा काढायची आहेत. <laughs> आणि तुझे काढ दाखव. शाबास. ए, दादा तुझी दाखव. ए तू अश्विनी तुझी. हा, माझ्या इकडे आहेत. पूजा झाल्या पूजा. आमच्या उस्ताकडे उस्ताद उस्ताद. ए शबरी इकडे बघ. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सुंदर उसेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकाची स्वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, सुंदर तीनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव नैना दास रामाचा वाटपाये सजना, संकटी पावावे निवाणी रक्षावे सजना. जय देव जय देव. तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजिन भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव.
घेऊन त्या अर्ध्या गाडीवर आणायला.
अजय बरे आहेस ना?
बरी आहे. तुला फोन केला, बोलला फोनावर.
कधी कधी फोन केला तू? कधी फोन केला सांग?
हा?
कधी फोन केलास?
विचार फोन केला होता का ना किती बघ.
ज्योतिबा फॉर्ममध्ये तिकडं धावना धावना नाही झाला ना फॉर्ममध्ये तिकडं.
मध्ये गेलो.
काय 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 बरं बोल. नवरा काय?
आमच्या तिन्ही घरातल्या आरत्या झाल्या आता. तिन्ही घरातले हे वारकरी इकडे एक इकडे इकडे हे इकडे झाला. अरे बापरे, टुनुक टुनुक टुनुक. हा टायगर. आता आमच्या तिन्ही घरातल्या आरत्या झाल्या, तिन्ही घरातल्या. आता आम्ही जेवायला बसणार आहोत. उपास सोडून उपास श्रावण. तुला श्रावण आहे का? कुठे बघतेस तिकडे? त्या रागा अशी तावात तावात श्रावण होता. हा, हो? <laughs> आता माझा श्रावण होता आणि यांचा का श्रावण होता. बघा, नैवेद्य, देवाला नैवेद्य दाखवतो आम्ही. नैवेद्य नैवेद्य आहे ना?
चला ए, बाबू चल.
तुम्ही का पहिले? आता आम्ही जेवायला बसलो उपवास सोडायला. हे बघा, मोदक.
घे मोदक आहेत ना.
मोदक.
घे.
हे आम्ही ह्या ह्या पानात खातोय, केळीच्या पानात. आणि यांना जमत काय? हे बघा, हे बघा, आजच्या जेवणात डाळ भात,
डाळीचं टोप दे. काय तुला?
बिरडा, वडी, ही विदाउट फ्राय वडी.
चमचा द्या.
इकडे मोदक आहेत.
अरे घेते रे बाबा.
जरा थांब, जरा थांब, जरा थांब बरोबर. ठेव नीट का नीट बस.
बाबा पाणी मांडी घाल. मांडी घालायची.
मांडी घालून खायला. आता हे येतोय, मी
कमी आहे.
खातो तू जिंकशील पटकन खा.
ही जिंकली, ही जिंकली खायला बघ.
पहिले जेवे.
ए सारा,
नवरी तू आहेस.
काय खातेस?
अरे ते पोरांना तो खेळणी आहेत तिच्या बरोबर माझी बरोबर बोलत होती.
ए चकुली, जेवली तू? महाग खातेस पापड. तर मित्रांनो, आता आमचा बाप्पा घरी बसलेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला खरंच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.